जावं लागेल मला.
थोडं ॲडजस्ट करावं लागतं. मग पुन्हा इकडे येऊन जायचं लगेच. हो. राईट अँगल घेतल्यावर. मागे या, इकडे या, मागे या.
च्या तुकडीचे मपोसे अधिकारी राज्यसेवा परीक्षेत राज्यात सलग दोन वेळा प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण. यापूर्वी महाराष्ट्र अतिथींना परेडचे रिपोर्टिंग करण्याकरिता. देश हा माझा, विदर्भ कोकण बाहू आहे, चरणी सागर माथा. नरवीरांच्या भेटी घडती मराठवाडी जाता. जय हिंद भूमी, जय शिवभूमी, जय महाराष्ट्र माझा. बोलक्या कविता, पारावरचा वड, देवीचा.
आशिया खंडातील प्रथम क्रमांकाचा थर्मल पॉवर प्लांट, काळं सोनं म्हणून ख्याती असलेल्या उत्पादित कोळसा खाणी आणि एवढेच नव्हे तर अवघ्या भारत देशाला भुरळ पाडणारे व्याघ्र प्रकल्प म्हणजे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, याचे प्रमुख आकर्षण म्हणजेच पट्टेरी वाघ. अशा विविधतेने नटलेल्या CHANDRAPUR जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय.
चोवीस पंचवीस करिता ज्यांना पुरस्कार आहे ते आहे चंदन पाटील, अतिरिक्त आयुक्त मनपा, संदीप चिद्रावाल, उपायुक्त, विजय बोरीकर, शहर अभियंता, रवींद्र हजार.
मान्यवरांना मानवंदना देत मंचासमोर मार्गस्थ होत आहेत. प्लाटून क्रमांक दोन, पोलीस मुख्यालय पुरुष CHANDRAPUR, platoon commander P S I Manish Talewar, super नंबरी Umesh Jogdand, P S I Ajinkya Pawar, platoon commander P S I Saurabh Salunkhe, super नंबरी P S I Revsi Kadam, P S I Dattari. मान्यवरांना मानवंदना देत मंचासमोर मार्गस्थ होत आहेत. प्लाटून क्रमांक चार, पोलीस मुख्यालय प्लाटून महिला, platoon commander P S I Suvarna Kade, super नंबरी P S I Radhika Gaikwad, P S I.
प्रमुख अतिथींना मानवंदना देत मंचापुढून मार्गस्थ होणारे CHANDRAPUR पोलीस विभागाचे महिलांचे रणरागिणी पथक.
प्लाटून क्रमांक पाच, होमगार्ड पथक पुरुष, platoon commander Vijay Kukatkar, super नंबरी.
स्वातंत्र्याच्या इतिहासापासून स्वतःची ओळख असलेला CHANDRAPUR जिल्ह्यातील ऐतिहासिक गोंडकालीन वंशाचा वारसा लाभला आहे. अशा ऐतिहासिक व विविधतेने नटलेला वनभूमी, खनिज संपत्तीने परिपूर्ण असलेल्या तसेच जल, जंगल, जमीन आणि आदिवासी संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या CHANDRAPUR जिल्ह्याचा पालकमंत्री आणि राज्याचा आदिवासी विकास मंत्री म्हणून मी आज ध्वज ध्वजारोहण करताना मला मनस्वी आनंद होत आहे. स्वातंत्र्यानंतर राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीनुसार वेगळ्या घटक राज्याच्या निर्मितीच्या प्रक्रियेचा वेग आला. याच अनुषंगाने एक मे एकोणीसशे साठ या दिवशी संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. या ठिकाणी मोठा लढा उभा करावा लागला. हुतात्म्याच्या बलिदानातून साकारलेल्या या राज्याच्या सुरुवातीपासूनच सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक व इतर क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. एवढेच नव्हे तर संपूर्ण देशात महाराष्ट्र हे आर्थिक संपन्न आणि प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जाते. त्याप्रमाणेच नैसर्गिक वनाच्छादन असलेला CHANDRAPUR जिल्हा जगप्रसिद्ध ताडोबा वाघ प्रकल्प, विविध उद्योग, ऊर्जा निर्मिती प्रकल्प, सैन्याकरता लागणारे आयुध निर्माण करणारी आदीमुळे जागतिक पटलावर ओळखला जातो. जिल्ह्याची ओळख कायम राहावी, विकासाच्या मार्गावर जिल्हा अग्रेसर राहावा यासाठी सदैव प्रयत्नशील राहील अशी मी ग्वाही देतो. सहा महिन्यापूर्वी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वातील भरभक्कम सरकार सत्तेत आले. शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, वंचित यांच्यासह दुर्बल घटकांना विकासाचा केंद्रबिंदू म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाचा पुढील पाच वर्षाचा रोडमॅप तयार केला. तसेच पहिल्या शंभर दिवसामध्ये सात कलमी कृती कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी या दृष्टीने देखील पावले टाकली आहेत. वैशिष्ट्य म्हणजे CHANDRAPUR जिल्हा प्रशासनाने सात कलमी कृती कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून CHANDRAPUR जिल्ह्याचा सर्वा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. जिल्हा प्रशासनाने अनेक उपक्रमात सर्वसामान्य नागरिकांना दिलासा दिला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.